श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. एम.आय.एम.चेओ वि सी वर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावी तसेच खासदारकी पद रद्द व्हावी, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांची मागणी.
आज शपथ घेत असताना ओवैसी जो एमआयएमचा पक्षाचा प्रमुख, या फिलिस्तीनीचं समर्थन जय फिलिस्तीन म्हणून केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हे या भारताच्या संविधानाचा, जेणेकरून या भारतात राहून पाकिस्तानाची गुणगान गायचं, अशा पद्धतीचं काम ओवैसीच्या बोलण्यातून वारंवार घडलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करू पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. कारण ते आपल्या आपल्या धर्माचा, आपल्या आपल्या सगळ्याचा जयघोष प्रत्येकाने दिलेला आहे. आपल्या आपल्या जय भीम म्हणू शकत होते, जय भीम म्हणू शकत होते, जय हिंद म्हणू शकत होते, पण या देशात राहून जय फिलिस्तीन म्हणणं या खऱ्या अर्थानं या संविधानाचा अपमान करण्याचं काम ओवैसीने याआधी सुद्धा खूप वेळा केलेलं आहे आणि आता सुद्धा ते करतायत. तर त्यांचा जाहीर निषेध. ओवैसीची जी पिलावळ सोलापुरामध्ये काम करते, ह्या सुद्धा पिलावळीला सुद्धा आम्ही ताकीद देतोय की अशा फूट पाडण्याचं काम कोण करत असेल तर आम्ही कदापि शिवसेना त्याला कधीही खपवून घेणार नाही.
संविधानाचा अपमान.
भारत माता की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ओवैसी यांनी जय फिलिस्तीन असा उल्लेख करून भारताच्या संविधानाचा अपमान केलेला आहे. भारतात राहून ओवैसी सातत्यानं पाकिस्तानात, भारतात राहून फिलिस्तीनचं समर्थन करण्याचं काम ह्या ओवैसी करत आहे. मी या देशद्रोहाचा गुन्हा ओवैसीवर दाखल, खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि अशा ओवैसीला जागेवर धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून अशा पद्धती हिंमत आहे आणि ही खऱ्या अर्थानं भारताबरोबर केलेली ओवैसीनी गद्दारी आहे.